हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. S S C H S C result दोन हजार पंचवीस, दहावी बारावी निकालाची तारीख फिक्स, विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी. S S C H S C result दोन हजार पंचवीस, महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या प्रतीक्षेचा कालावधी आता संपत आला आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपल्यानंतर आता सर्वांचे लक्ष निकालाकडे लागले आहे. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने निकालाच्या प्रक्रियेत लक्षणीय सुधारणा केली असून निकाल वेळेआधीच जाहीर करण्याचे नियोजन केले आहे. सूत्रानुसार बारावीचा निकाल पंचवीस मे पूर्वी तर दहावीचा निकाल पाच जून पूर्वी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. हा बदल विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक मार्गाचे नियोजन करण्यासाठी अधिक वेळ देईल. उत्तरपत्रिकाची तपासणी जोमाने सुरू आहे. आतापर्यंत दहावीच्या पंच्याऐंशी टक्के आणि एकूण मिळून नव्वद टक्के उत्तर उत्तरपत्रिकांचे तपासणीचे काम पूर्ण झाले आहे. यंदा राज्यभरातून मोठ्या संख्येने विद्यार्थी परीक्षेला बसले होते. दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडली. दहावीचे विद्यार्थी सुमारे यावर्षी सतरा लाख विद्यार्थी परीक्षेला अपियर होते. बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पार पडली. बारावीचे विद्यार्थी यावर्षी बोर्डाला सुमारे बारा लाख विद्यार्थी परीक्षेला बसले होते. अशा प्रचंड संख्येच्या उत्तरपत्रिका तपासण्याचे आव्हान असतानाही बोर्डाने यावेळी विशेष नियोजन केले आहे. तर विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात महत्वाची बातमी आहे. बारावीचा आणि दहावीचा रिझल्ट हा लवकरच, म्हणजे पंचवीस मे पूर्वी बारावीचा निकाल आणि पाच जून पूर्वी दहावीचा निकाल लावण्यात येणार आहे. सर्व पालकांनी हे लक्षात ठेवावे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओ आपण बघत राहा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.